जाऊ नवरा नवरा नवरा, नवऱ्याने पार वैतागवले ना, भांडण भांडण भांडण. मी म्हणते आई बापांनी लग्नच का करावं असं, असा भांडकुदळ नवरा गळ्यात घालून दिला. हा त्याला काय आकलीचा पत्ता नाही काय नाही. जाऊ दे मरू दे, मला आहे ना नको नवरा नको, लई डोक्याला ताण झालाय. असं वाटतं कुठं ना एक तर जीव द्यावा नाही तर कुठं निघून जावा. आई बापाकडे गेलं तर ते म्हणतात तुझं घर कशाला सोडून आले, मग आता कुणाच्या घरी जायचं. मग हा बाबा याला ना काम ना धंदा काय करीत राहतो, नको जा.
का वहिनी? हा
तुम्ही काल आले इकडं?
मी काय आलो पाहिलं तुम्हाला एकटं, म्हणलं चला येऊ जाऊन वहिनीकडं.
म्हणजे एकटं काय माझ्याकडं कशाला?
हा काय झालं तुमचं चेहरा आणि बिरान लय उतारला?
अहो काय तो नवरा आहे का माझा, लई इतका इतका ना आज दिवस उगवलं का भांडण आणि संध्याकाळ उगली का भांडण.
हा नाही रात्री लय आवाज येतात, ठोकलं काय तुम्हाला?
मग म्हणजे तुम्ही काय ते एवढे कानुशी घेते काय?
या बा तुमच्या पाठीवर वळ आहे, इकडं गालावर वळ आहे, त्या हातावरती इकडून वळ आहे, सगळीकडून वळ आहे.
मग तुम्हाला म्हणजे तुम्ही सगळं माहिती बा, ऐक कान देऊन ऐका ते काय?
अहो मला रात्रीच यायचं होतं,
रात्री काला
मला रात्रीच यायचं तुमच्या घरी.
कशाला?
म्हणलं काय लय वहिनीचा आवाज बोलायला मोठमोठ्याचा ओरडायचा. पण मग मग नंतर विचार केला,
मग मारलं बिरलं नाही पण ते भांडत लय हो, देतो ठेवून.
पण मग नंतर विचार केला जाऊ द्या म्हणलं काही चालू असेल नवरा बायकोची तर आपण काय पडावं पारख्या माणसाने.
अहो इतकं वैतागवलं त्यांनी, इतकं वैतागवलं ना.
हं?
मी तर म्हणते ना असा माणूसच नको. बाई माणसाला ना असा नवरा पाहिजे ना का आयुष्यभर प्रेम सोडून द्या.
अहो सोडून द्या तुम्ही त्याला. हा
अहो आता आता कुठं दोन लेकर झाले ना, आता काय सोडून द्यायचं? हा आता काय सोडून द्यायचं सांगा बरं.
लेकराचं काय टेन्शन घेते, लेकरं मोठे ऑटोमॅटिक. मग त्याला हौस होती, त्यांना फायदा केले ना. हा तुम्हाला बी हौस होती का?
अहो पण मग असं थोडी का, काय कसे बोलता हो बाई तुम्ही?
म्हणजे झाले जाते दोन लेकरं झाले तर झाले जात काय एवढं? हं?
मग आता ते लेकर कुठं सोडून द्यायचे?
नाही तो जर तुम्हाला एवढा हानमार करतो, ठोकितो पार,
आणि आई बाप नाही घेत ना मग घरात, ते म्हणते तुझा संसार तुझं तुझं करण तू काला येते.
आई बाप नाही म्हणत्या.
अहो मग आता ते संसार
या या तुम्ही बिंदास या माझ्याकडे, माझी बायको नाही घरी. या या तुम्हाला काय
हो काही कसे बोलू राहिले? हा म्हणजे काय बाय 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 जग नावून उठवणार का मला?
जगाशी काय करायचं तुम्हाला?
हा मग पाहिलं का बाई मनावर मग जायला तर मी काय करू?
हा माझी बायको जाईल राग राग येऊन जा तुम्ही. हा
मग जायले म्हणे.
नाही मी पण तिला काय झालं माहिती, एक दिवस अशी ठुकली अशी ठुकली ना, अशी हानू लाल लाल केली डायरेक्ट.
मी तर म्हणते पुरुषाची जातच नाही बाई.
नाही तिला येड्यावानी करायची ना.
काही लोक आहे ना दहा टक्के पुरुषांमध्ये ना मी म्हणते पन्नास टक्का लोक चांगलं.
तुम्ही तुम्ही पण येड्यावानी करते का?
हो मी नाही करत,
नाही मग तुम्ही येड्या नाही करत. मी एक काम करा.
पन्नास टक्के पुरुष चांगला आणि पन्नास टक्के ना नुसता हे बाई.
काय काय
खरं सांगते, बायकांना अजिबात असं चांगलं म्हणायचंच नाही, पाण्यातच पाहायचं.
मग मी तर चांगलं म्हणून राहिलो वहिनी तुला, चांगलं म्हणून राहिलो ना मी तुला.
हा मला म्हणते, तुमच्या बायकोला म्हणता का तुमच्या?
कोणाच्या नाही आहे ती बी चांगली आहे, कधी कधी येड्यावानी करते हो.
मग मारावा का असं?
एक काम करा, ती जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत चला तुम्ही.
आणि आम्ही ठोकलं मग तुम्हाला नवऱ्यांना बायकांनी.
कोणाला? हा तुम्ही बरे टॉकशाल. वा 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 वा.
आणि मग बायकांनी कसे बाय नवरे ठोकावा?
हा वा रे वा, म्हणजे तुम्ही आता उलटे करून राहिले काय मग?
हा मग तेच करायला पाहिजे. मी तर म्हणते देवा असाच कायदा हाच कायदा, पण मी आपण काय मान मारा त्या संस्कृती पाळीतो म्हणून नवऱ्यावर हात नाही उचले, त्याचा तो फायदा घेतो.
हम्म वा रे वा. मग तुम्ही असं काय मारशाल का काही नवऱ्याला मग?
नाही तर आता येळ आली तर तेच करणार आहे मी.
हा असं चालतं सगळं वहिनी, काय तुम्ही बी
हम्म, असंच करावं लागल मग काय म्हणजे अं, हा नवऱ्याने
नाही. मी तुमची बाजू घ्यायला आलो, तुम्ही तर रडत होत्या, फुसू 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 चाललं होतं. म्हटलं चला वहिनीला थोडी सांत्वना द्यावा.
हा
हा आणि तुम्ही तर माझ्या उलटे सोडून राहिल्या.
हा मग बरोबर आहे ना, तुम्ही बायकांना मारित्या म्हणजे तुम्हाला बा- कमजोर वाटत काय बाई माणूस?
हां मग मी कधी म्हणलो बाय माणूस कमजोर म्हणून?
हा मग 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 उठत मग तुम्ही म्हणता "आ, असं नवऱ्याला कुठं मारिते का काय, असं काय कायदा आहे काय नवऱ्याला बायकोनी मारावा नाही?
नाही, काय जात नाही म्हणा असं.
मग नाही आता तर मी तेच करणार आहे. लई वैतागवलं मला ह्या बाबाने.
हां नाही तुम्ही टोकाच करा तुमच्या नवऱ्याला, हा सोडूच नका, डायरेक्ट दंडोका घ्यायचा, असं असं पोटऱ्या जोडायच्या, त्याच्या लावण्या जोडायच्या.
हा घेणारच आहे आता. आता तर लईच आता असा संताप येतो ना कधी कधी.
हां हां
आता मारला का त्याचेच हात धरायचे गचुंड धरायचे पका ठेचायचा त्याला.
हा नाही तर झोपेत आहे ना हात पाय बांधून टाकायचे, झोपेत हात पाय बांधून टाकायचे बाजाला.
आता असेच हा तेच करील आता. आणि तुमच्या बायकोला तेच सांगते आता, तेच सांगेल मी आता.
नाही माझ्या बायकोला सांग आयडिया, तिला नका सांगू.
नाही आयडिया म्हणजे मी डोक्यात ठेवलीच आहे आज ना,
हो तिला नका तिला नका सांगू, तिला बेकार आहे मग.
तशीच करील मग.
हा तिने एकदा केलं होतं मला, म्हणून मी तुम्हाला सांगू राहिलो.
बाया बरं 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 मला सांगितलं आता मी माझ्या नवऱ्याला तसंच करील.
हा हा काय करायचं माहिती आहे का, असं झोपला का मस्त पैकी पलंगावरती ना इकडचा पाय इकडं बांधून ठेवायचा, इकडचा हात इकडं बांधायचा, तिकडचा पाय त्या बाजूला बांधायचा, इकडचा पाय या बाजूला बांधायचा.
असं
हा आणि अशी वल्ली फोकी न्यायची डायरेक्ट, कशाची, लिंबाची नाही तर बाबळीची.
असंच नाही मला आता तेच. हम्म
आणि अशा हाणायचं की नाही, लावण्या जोडायच्या लावण्या.
बरं बरं झालं असं सांगितलं तू.
हम्म इकडून खाली आहे ना पुरा लाल करून ठेवायचं, म्हणजे कोणाला दाखवता बी सोय नाही,
काय
म्हणजे कोणाला दाखवता नाही आलं पाहिजे त्याला मारलं म्हणून बायकोला.
नाही मला आता ना लई असा संताप राहिला.
हां
हा माणूस आहे ना रोज काही ना काही कारनामा.
दाखव तुम्हाला कुठं मारलं पाहू द्या, म्हणजे कुठं कुठं मारलं तुम्हाला असं पाहू द्या, कुठं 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 मारलं.
हो काय बी काय म्हणे. हा कुठं कुठं मारलं म्हणे, मारलं बिरलं नाही पण मासं धावत होतो अंगावर.
तुमच्या बी लावण्या जोडल्या काय
हो काय बी नका बोलू पागल सारखे म्हणे.
मग? मला दाखवा ना मग, मग मला मी लावून देतो ना.
तुम्हाला दाखवा म्हणजे कशाला मलम लाव, तुम्ही कोण आलेला मलम लावायला?
आपण मग ते शेजार धर्म आहे शेवटी,
तो मारला बी तरी मलम लावायला तो आहे ना.
शेजार धर्म आहे शेवटी.
मग शेजार धर्म म्हणून काही काही बी कराल काय?
काय वहिनी यार, मला तुमची मला तुमची किती दया माया येते मग.
मला तर असं वाटतं आता मग तुमच्याच लावण्या जोडील. हा दया माय दिसली मला, बायकोवर दाखवा ना एवढं प्रेम.
हा नाही बायकोवर तर लय प्रेम करतो बा मी, बायको लय प्रेम करतो मग.
हा दिसतं मला बी ऐकू येतं बरं का.
आणि खरं आहे ना वहिनी, ती रागा रागा नाही जाईल तिच्या भावाच्या पोराच्या बारशाला जायला.
मग भारशाला मला वाटलं आहे का काही परत आता.
हा मला असं वाटलं बा चला वहिनी झाली तर झाली तयार, यायला.
म्हणजे तयार होते ना मी, तुमचे बी असे लांबवायला तयार होईल मग.
हा नाही नाही तयार झाली तर झाली बा, तेवढंच आपलं काम चालून जाईल.
चालून जाईल
हाताने करावं लागतं तर होईल बा, करायची सोय होऊन जाईल घरामध्ये खायला.
मग, फुकटच आहे. मग घेऊन यायची दोन दिवसाचं, नाही तर पार्सल मागून खायचं
हां बरं एक काम करा, तुम्ही एवढे शेजारी कशासाठी ते तुमचे, मी आलो त्यासाठीच होतो.
मग. हा मग देईल ना, डबा बनवून देईल.
म्हणलं मी आलो रात्रीच आलो होतो, करून जाईल बा वहिनीकडं जेवण. पण मग तुमच्याच फार ठोकाठाकी चालू होती, मग ते पाहून तसंच मागे फिरलो, मग येऊन हातानेच गेलो शेवटी.
हा मग देईल ना. हा मग माझा बाबा तसा आहे, आणि तुम्ही असे आले आणि बोलले ना तर तुम्हाला बी जो सोडणार नाही.
हां हा मला लय घाबरतो एकदा, त्याला लय आणले मी, मला लय घाबरत होतो. मला पाहिला चुप राहून जातो एकदम.
तसा असा दिसतो तो बाबा, लई नंगानाच करीतो.
हा वहिनी तुला माहिती नाही आहे, तुमचं लग्न नव्हतं होईल तेव्हा असा जोडला होता ना मी, त्याच्यामुळे तो मला पाहिला का कान पडतो.
हम्म तेव्हा तुमचं तुमचं तेव्हा तुमचं तुमचं असेल काही.
नाही माझं नाही, ते ठकीच्या मागं लागला होता तो.
कोण ठकी
ठकी आहे ना आपल्या गावात नाही राहते खालच्या आळीला, त्याच्या मागं लागला होता.
ते बी तुम्ही बी का?
नाही मी नव्हतं लागलो,
हा ते मला वाटत दिसत ना.
नाही मी नव्हतं लागलो, पण मला ठकीने सांगितलं.
हम्म त्यांनी मला सांगितलं तुम्ही कोण संगीच्या मागे लागेल होते.
मी हा कोण ते सांगितलं अरे ते झालं, तिचं लग्न झालं बिचारीचं, पोरं सोरं होऊन गेले तिला काय आता.
हा मग ठकी जाऊन द्या संगी जाऊ द्या. हा हा मग ते ठकीला बी पोरं झालं मला सांगितले त्यांनी.
हा संगी ना वहिनी लय भारी, अशी अशी बारीक बारीक होती, लय भारी कंबर ना असं एकदम बारीक, एकदम बारीक कंबर होतं.
हो गो बाय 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 बाय. हा हातातच बसत असत.
नाही नसतं म्हणजे लय बारीक तिचं कंबर म्हणजे ना, म्हणून मला हो असं ना करू.
सांगावं लागेल मला मग. फार कमरेचे मोप मोजमाप घ्यायले म्हणजे म्हणजे लईच लईच लई सांगावंच लागेल मला.
हा नाही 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 म्हणजे काय झालं ना, ती अशी एकदा आहे ना चालता चालता पडली रस्त्यामध्ये, मग ते असं मी कंबर धरून उचलली होती तिला, म्हणून ते मला माहिती.
अगो बाई फार कंबर धरून हात दिला सोडून डायरेक्ट कंबर धरलं होत.
हम्म. चक्कर चक्कर आले होते ना तिला, ती कंबरच धरी ना ना मग कंबरच धरून उचलली मी तिला.
गो बाई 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 तुम्ही लईच
हां तसं तुमचं बी बारीकच आहे, एवढं तुमचं काही जाड दिसत नाही कंबर.
म्हणजे आता काय धरून पाहता काय?
हा काय वहिनी काय ठोकेले, अरे बापरे केवढले वळ आहे.
हा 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 काही नाही काही नाही
हा वहिनी तुम्ही इकडे पाठ करा, तुमच्या पाठीला मलम लावून देतो मी.
नाही नाही काही लावू नका तुम्ही.
हां आहे ना मलम आणतो ना मी.
काय मला मी घेऊन आले काय दवा? हा नका नका नाही हो बाई बसू दे मला थोडं शांत, डोकं उठलंय माझं, मला घरीच जायचं नाही आज ना.
हां नाही चला माझ्या घरी चला. अहो वहिनी
इकडं गार हवेत मस्त या लिंबाखाली बसायचंय.
वहिनी मी तुम्हाला शांत करतो, समजून समजू समजितो तुम्हाला घरी जाऊन.
म्हणजे नका नका माझे मला बसले शांत, मी शांत होईल.
हां पाहता मी आलं तुमच्या चेहऱ्यावरती किती तेज आलं पाहिलं का?
कोण म्हणे असं काय ते?
हं? तुम्ही रडतात एवढा वेळ, मी आता खुशी होऊन गेलो.
मग किती किती वायताग आहे, किती वायताग आहे त्या बाबाचा.
हां
मग ते पोर एकीकडं, तो बाबा एकीकडं, म्हणजे बाईने जीवन जगावं का नाही बरं?
पण त्यांना असं दारू नाही प्यायला, किती दारू प्यायला होता रात्री तो.
सारखेच तुम्ही एकाच पंक्तीतले बाई.
नाही नाही मी मला दारू ना, मी दारूला जवळ उभा नाही करीत, जवळ उभा नाही करीत.
बका बका वास येतोय.
हं? नाही ते कधी मध्ये दारुड्याला मी घर पोषतो असं प्यायला ना जास्त ते घरी नाही पोषत.
मग काय दारूला पोचतो पोचतो तोंडात तोंड राहता काय?
नाही नाही ते आता ये बा थोडीफार अंग उडले म्हणजे वास येतोच माणसाचा.
हा असं राहतं काय?
हा
काय म्हणे तुम्ही बी त्याच पंक्तीतले.
हं? बरं चला ना मग, करून द्या ना मला स्वयंपाक करून द्या ना.
कुठं काय करून द्या, काही बी बकू नका.
चला जाऊ द्या, असं बी तुम्ही रागा राग येईल ना, चला ना.
हा नाही नाही, मी डाबा देईल तुम्हाला. मी माझ्या घरी स्वयंपाक झालेला आहे.
हं.
एक काम करीते मग नाही बाई आपल्याकडे.
नाही नाही मला नाही ते असं गारगार नाही चालत, मला गरम गरम करून द्या.
मग तुम्ही एक काम करा, मेसमध्ये जाऊन खाऊन या, मेसमध्ये जाऊन खाऊन या.
हं. ती बाई बी गरम गरम नाही देत ना.
देईल ती गरम गरम देती हॉटेल बायको देती ना.
हं? मा बायको मला गरम गरम करून देते. हं.
मग आता कोणी काय बायका सगळ्या बायका राहता का, बायको आहे का मग?
सगळ्या नाही बायका पण चला बा तुम्ही गरम गरम तुम्ही बी खा मला बी करून द्या.
नाही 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 बाई, माझ्या नवऱ्याने पाहिलं तर उलटा बोंबाचा तमाशा.
चला कोण सांगायचंय, तुम्ही मागच्या दाराने घुसा ना.
नको बाई नको, कशाला पण एवढं मी म्हणते, एवढं तुम्हाला खाऊ घालायसाठी मी एवढं तमाशा करून घेऊ.
हं? तो असा बी आहे ना, तो गेला असेल आता आठ दिवस.
नाही नाही आड्यावर बिड्यावर काच कामाला जाईल तोय.
हा हा कायच काम.
मी आले रे अगं निघून, नाही तर बसल घरी पोरांजवळ.
हं. कोण? हा तू थांबतो घरी? घरी ते थांबत होतो का?
थांबल थांबल.
पोरं गेले असेल शाळामध्ये आता.
हा पोरं गेले असेल, बसल टी व्ही लावून, पाहिल वाट वाय पाहिला आता फोन नाही आणेल.
मग बरं चला ना वहिनी, चला ना, काय दो अहो दहा मिनिट लागतील.
अहो नाही ना, पण मला मी डबा देईल ना स्वयंपाक करणे. तुम्ही जा बरं, माझ्या डोकं नका खाऊ एवढं. डबा म्हणजे मी माझ्या घरी चला.
अहो वहिनी तुम्ही तर मस्त टाइमपास करून राहिले, एवढ्यात होऊन जाईल, एवढ्यात होऊन जाईल स्वयंपाक.
टाइमपास आहे का हो बाई माझ्या डोक्याला, माझा व्या मला काय होऊन जातं. हा मग मी घरी चला, माझ्या घरी देते करून, मी नाही बाई येणार.
तुमच्या घरी ते बरं नाही वाटत असं टाइम काय.
नको नको, काय नाही जेवायला बोलवलं का. माझ्या बाबांनी जर पाहिलं ना म्हणशील तो माणूस एकटा दाखवून तू घरात काय करायला गेली होती.
हं.
हा अगं बाई, म्हणजे माझा संसार ठेवा मोडून आणि माझ्या बरोबर आयुष्य काय असं तर का तुमच्या हे करू काय.
हा मग तुम्हाला काय त्याला सांगायचं ना, स्वयंपाक करायला गेले ते म्हणा.
बाई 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 बाई, तो बाबा ना असा दिसतो तो बा कसं हे करील.
हं. यायला लय संशय कोण आहे बा?
मग तुम्ही तरी कराल का माझ्या नवरा एकटा घरात असला तुमच्या बायकोला स्वयंपाक करायला?
काय कर कोण कोण? अहो मा बायको शेजारी देते करून त्यांना कोणाला.
हा मग मी करून देते ना, घरी जाऊन थोडी करीती.
मा मा आपण मग आता आमच्याकडे आहे, तुमच्या एक अशीच वन वन चालू राहते.
काय आहे? नाही नाही नाही, काही नाही, वन वन चालेल तो.
मग मला असं वाटतं बा तुम्ही नको तुम्हाला त्रास उगीच, नाही तर तो म्हणशील तू कोणालाही करून देते, कोणालाही ये म्हणते, कोणाला स्वयंपाक.
नाही नाही राहू दे, जाऊन द्या. काय करून देती मग स्वयंपाक करून दिलं तर काय एवढं.
मग
ज्या शेजार धर्म राहतो, कधी कोणी कुठे गेलं आजारी पडलं देतं माणूस करून.
बरं चला द्या तुमच्या घरात येतो, चला तुमच्या घरी येतो, गरम गरम करून द्या मस्त.
हा चला मग, हा चला, हा देते ना गरम.
सकाळचं नका देऊ बरं का.
ओ बाई सकाळचं म्हणजे कमी काय थापून ठेवलं काय सकाळचं?
हां हां मग चला.
भाजी करून ठेवलेली, पोळ्या करील गरम.
आणि तुमचा नवरा जर काय म्हणला त्यांना सांगा म्हणा, जाऊ बाई नाही आहे यांना करून देते म्हणा.
मग ते ते एवढं काय नाही म्हणणार असं.
हां नाही तसं तो म्हणणार नाही, मला माहिती काही नाही, काही नाही म्हणणार मला.
पण तुमच्या घरी येऊन, हा तुमच्या घरी येऊन म्हटल्यावर अजिबात नाही चालणार बाई आपल्याला.
बरं एक काम करा, संध्याकाळी या मग.
हो बाई संध्याकाळी नाही, मी एकटा नाही नाही दोन नाही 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 नको नको नको.
हो दुपारचं करून द्या, संध्याकाळी तू लेट येतो ना, तू पेल राहतो असा बी.
हा मग पोळ्या भाजी करून म्हणतो ते एका दिवशी थंड खाऊन घ्या ना, ते आता हॉटेलला जेवून घ्या.
काय वहिनी तुम्ही बी.
अजिबात नाही माझा बाबा ना
अहो तुम्हाला एक दिवस म्हणलं तरी तुम्ही सतरा ठिकाणी वाकड्यावर राहिले.
वाकडे घाल हो राहिली. मग मग तुमची बायको आहे ती, तिथं मग तिला करणं हा आळ आहे बळ आहे ना.
मा बायको रोज करून देते.
मी काल रोज करून देऊ तुम्हाला. हे बा माणूस शेजार धर्म म्हणून देईल दोन दिवस, आणि ते बी मग घ्या बाई करून, माझ्या नादी नका लागू.
आयला त्याच्यापेक्षा एखादी बायको अजून करून घेतो मग. हम्म? नाही तुमच्या कोण आधी लागू राहिलो. बरं चला तुम्ही आजचं तर काम बा दाखवा, चला आता मला जेवायला लय भूक लागली मला.
तसं नाही म्हणत.
हां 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 अहो चला काही होत नाही, चला.
चला बाई, तुमच्यामुळे मला घरी घरात जायचं नव्हतं, पण तुमच्यामुळे मला घरी यावं लागत आहे. काय चला एक तर त्या
मग तुम्हाला का रोज रोज मागू राहिले की मी आजचेच दिवस द्यायचे.
अहो रोज काय रोज बी दिले, आठ दिवस दिले तरी मला काही तो प्रश्न नाही.
तिच्या आईला बहिणी लय नाटक करते बा.
म्हणजे झालं का
बरं चला ना आता काय ते ते करायला.
काय व्हायचं तमाशाच आहे बाबाचा.